नाशिक रोड, दत्त मंदिर सिग्नल जवळ, पुणा हायवेपासून एक मिनिटाच्या अंतरावर 4 BHK 2044 square फीटचा स्पेशियस लक्झरियस फ्लॅट. या फ्लॅटमधील देण्यात आलेला लिव्हिंग एरिया, लिव्हिंग स्पेस बघू शकता. लिव्हिंगला अटॅच टफन ग्लाससोबत बाल्कनी मिळते. पुणा हायवेची उत्तम कनेक्टिव्हिटी असलेला हा फ्लॅट आहे. 4 BHK flat आहे. या फ्लॅटमधील देण्यात आलेला पहिला बेडरूम. या बेडरूमला आतील बाजूला अटॅच वॉशरूम बघू शकता. किती प्रीमियम आणि लक्झरी फील या वॉशरूममध्ये आपणास मिळतो. देण्यात आलेला किचनला लागून डायनिंग स्पेस, डबल प्लॅटफॉर्ममध्ये ग्रेनाईटमध्ये या ठिकाणी किचन ओटा हा प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. किचनला लागून dry balcony, table top wash basin देण्यात आलेला कॉमन वॉशरूम इंडियन कमोडसोबत देण्यात आलेला दुसरा कॉमन बेडरूम. या बेडरूमचे देखील आपण साईज बघू शकता. यानंतर देण्यात आलेला तिसरा मास्टर बेडरूम. या तिसऱ्या मास्टर बेडरूमला रोड फ्रंट अटॅच बाल्कनी आपणास या ठिकाणी मिळते. अटॅच वॉशरूम देखील मिळतो. यानंतर देण्यात आलेला चौथा master bedroom attach washroom, attach बाल्कनीसोबत. 4 BHK 2044 square फीटचा flat आहे. किंमत आहे या फ्लॅटची खरेदी खर्चासोबत 1 कोटी 23 लाख. ही प्रॉपर्टी रेडी पझेशन आहे. लगेच खरेदी करून या ठिकाणी आपण राहण्यासाठी देखील येऊ शकता.